नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण मुंबई महानगरपालिकामध्ये भरती निघालेली आहे, तर या भरतीची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे भरतीचे असे नवनवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जात जातील. नोकरी शोधताय? बृहमुंबई महानगरपालिकेमध्ये नवीन पदाची भरती सुरू झालेली आहे. चांगल्या वेतनाची नोकरी मिळवण्याची हीच चांगली संधी आहे. राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान व बृहमुंबई महानगरपालिका मुंबई यांच्याद्वारे नवीन रिक्त पदाची भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. त्यासाठी पात्र व इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. दहावी ते पदवीधर उत्तीर्ण उमेदवारांना मुंबई महानगरपालिका सारख्या मोठ्या सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे, तसेच उत्तम संधी आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. बृहमुंबई महानगरपालिका येथे रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे आणि भरतीची जाहिरात कार्यकारी आरोग्य अधिकारी बृहमुंबई महानगरपालिकाद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर यामध्ये भरतीचा विभाग आहे बृहमुंबई महानगरपालिकाद्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे मुंबई महानगरपालिकामध्ये नोकरी मिळवण्याची चांगली तसेच उत्तम संधी आहे आलेली आहे. पदाचे नाव आहे कार्यकारी सहाय्यक कर्मचारी व इतर पदे भरण्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध केली आहे. म्हणजे सहाय्यक कर्मचारी पण आहे आणि याच्या व्यतिरिक्त अजून सुद्धा पदे इथे भरली जाणार आहेत. त्यासाठी शैक्षणिक पात्रता बारावी ते पदवीधर उत्तीर्ण असलेले उमेदवार या भरतीसाठी पात्र राहतील. मासिक वेतन तर निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना पंधरा हजार पाचशे ते चाळीस हजार रुपये मासिक पगार दिला जाणार आहे. मुंबई महानगरपालिका भरतीची पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणारच आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने आहे. ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात सॉरी ऑनलाईन पद्धतीने अर्ज इथे मागवण्यात येणार आहे. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्ष असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. भरती ही पूर्णतः कंत्राटी तत्वावर ही पदे भरण्यात येणार आहे आणि पदाचे नाव, व्यावसायिक पात्रता आहे वैद्यकीय अधिकारी, M B B S degree, अनुभव प्रमाणपत्र, राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाचा का कामांबा अनुभव असलेल्या उमेदवारांना प्राधान्य, म्हणजे राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाचा ज्यांना अनुभव आहे अशा उमेदवारांना प्राधान्य आहे. स्टाफ नर्स हे पण पद भरले जाणार आहे. त्यामध्ये G N M, basic B S C nursing, M S C nursing हे झालेली असेल तर तुम्ही स्टाफ नर्स म्हणून इथं अप्लाय करू शकतात.
मी का तेरा हजार.
आणि अनुभव, राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाचा कामाचा अनुभव असलेल्या उमेदवारांना प्राधान्य स्टाफ नर्ससाठी पण.
तो एक
आणि सहाय्यक कर्मचारी दहावी पास असणे आवश्यक आहे सहाय्यक कर्मचाऱ्यासाठी, त्यासाठी अनुभव राष्ट्रीय कार्यक्रमाचा असेल तर त्यांना प्राधान्य.
त्याला संभाजीनगर नंबर तेरा हजार भेटते, दोन वर्ष दोन वर्ष आणि चार महिन्यात कोर्स राहतो. त्याच्यावर एखादा महिन्यात विजिट बी करायला लागली नाही संभाजीनगर.
स्तनपान पर्यवेक्षक सहप्रशिक्षक, any medical graduate, B S C home science आणि food nutrition, B S C nursing झालेलं असेल तरी पण तुम्ही इथे अर्ज करू शकतात.
त्याचे पेपर घेते ते आपल्या कॉलेजवाले एखाद्या विद्यार्थी एक एक महिना परत म्हणजे आता एखादी नर्सिंग त्याचं वीस रुपये दोन वर्ष एकदा तेरा हजार भरते, दोन वर्ष
अनुभव राष्ट्रीय का आरोग्य कार्यक्रमाचा अनुभव असेल तर त्यांना प्राधान्य. एकूण पाच रिक्त पदे भरण्यात येणार आहे.
दोन वर्षात तो फ्रेश होऊन जमीन चारच महिन्यात फ्रेश होऊन जाईल.
नोकरीचे ठिकाण मुंबई हे आहे आणि रिक्त पदाच्या संख्येत उपलब्धतेनुसार बदल होऊ शकतो. म्हणजे यांना चांगले कॅन्डिडेट्स भेटले तर तिथं रिक्त पदां अजून वाढले जातील.
आणि आता पंधरा म्हणजे सहा हजार आठशे रुपये.
सदर पदे ही राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत पूर्णतः कंत्राटी तत्वावर असून त्यांना महानगरपालिकेचे अधिकारी समजले जाणार नाही.
ते आता तेव्हा तेवढी सध्या आता तेरा हजार आणि ती पुरा समजा आता आला ना, सांगायला तू काही जे महिन्यात आलो होतो.
सदर मानधन एकत्रितपणे देण्यात येईल, म्हणजे तुम्हाला एकदमच हा पगार येईल, तुमच्या अकाउंटवर भेटून जाईल.
सध्या कोणते आता पुढच्या महिन्यात मनी बॅग चालू होईल ना आता. मग ते वीस तारखेला त्याच्यानंतर मी थोड्या दिवसांनी वीस होऊन जातो दुसरं मग आठ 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 आता
आणि निवड यादीतील उमेदवार मुलाखतीस पात्र असतील. उच्च शिक्षण व अनुभव असलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. निवड झालेल्या उमेदवारांची नियुक्ती एकोणतीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत असेल आणि त्या दरम्यान जर त्यांची कामगिरी समाधानकारक नस असेल तरच ती नियुक्ती देण्यात येईल.
चार महिने करत आहे का? सांगायचं मी विचारलं जर आता माझी आता दुसरी लेवल चालू आहे, संपत आली आता दुसरी लेवल, मग दोन महिने राहिला माझा.
जर करार पद्धतीच्या कालावधीमधील कामगिरी समाधानकारक नसेल तर कोणतीही पूर्वसूचना न देता सेवा समाप्त करण्यात येईल. म्हणजे तुमचं कार्य पण व्यवस्थित असेल, त्यांना आवडलं तरच तुमची नियुक्ती राहील.
मोबाईल प्रिंट आहे ना
निवड यादीतील पात्र उमेदवारांना मुलाखतीसाठी आपल्या मोबाईल ईमेलद्वारे संपर्क साधून कळविण्यात येईल.
या नंबरवर पाठवा आणि
त्यामुळे तुमच्याकडे जो मोबाईल नंबर नेहमी राहतो, ईमेल तुमचा अद्ययावत आहे, तोच तिथे द्या. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख एकवीस ऑगस्ट ही आहे. आज तेरा तारीख आहे, एकवीस तारखेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे. अर्ज हा ऑनलाईन नाही तर ऑफलाईन पद्धतीने, तिथे चुकून रायटिंग मिस्टेक झालेली आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे डीन लोकमान्य टिळक महानगरपालिका, सामान्य रुग्णालय, लोकमान्य टिळक नगरपालिका, मेडिकल कॉलेज, सायन, मुंबई.
कितीला आहे प्रिंट?
आता ही सर्व जी माहिती आहे ही संपूर्ण नाही आहे, कारण संपूर्ण माहिती द्यायला खूप वेळ जातो आणि व्हिडिओ खूप मोठा बनतो.
तीन रुपयाला एक.
तर ही पूर्ण माहितीची जाहिरात आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन जाहिरात ओपन करा आणि व्यवस्थितरित्या वाचून घ्या आणि मग अर्ज करा.
ही प्रिंट मोबाईलची तीन रुपयाला तीन. हा बरं, नंबर आहे माझ्याकडे.
शेवटच्या डेटच्या आत तुमचे अर्ज पोहोचेल या पद्धतीने अर्ज करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.